तर सूत्रसंचालकानं मला एवढं मोठं केलंय, मी तेवढा मोठा नाही, कारण मी एक साधा रस्त्यावरची लढाई लढणारा कार्यकर्ता आहे. परंतु तुम्ही बोलताना नेता वगैरे असं म्हणले, मी नेता बिता काय नाही, मी जरांगे पाटलांचा एक प्रामाणिकपणे काम करणारा कार्यकर्ता आहे. आज पानगाव या गावामध्ये पंचक्रोशीतील समाज बांधवांच्या वतीने 29 ऑगस्टला मुंबईला मराठा समाजाच्या आरक्षणाचा शेवटचा लढा लढण्यासाठी जाण्याच्या नियोजनाकरता आजची ही पानगावमधली चावडी बैठक आणि या चावडी बैठकीसाठी अचानक सर्वांना निरोप देऊन सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही या ठिकाणी उपस्थित राहिला, त्याबद्दल तुम्हा सर्वांचं सर्वप्रथम मी या ठिकाणी आभार मानतो, अभिनंदन करतो. आज चावडी बैठकीच्या निमित्तानं आपण नियोजन करत असताना अनेकांनी या ठिकाणी मनोगत व्यक्त केले आहेत. काय या लढ्यामध्ये जायचं तुम्हाला सांगितलेलं आहे, कोणी यायचं, कसं यायचं हे सगळं सांगितलेलं आहे. आता इथं उपस्थित असणाऱ्या सर्वांची विनंती एवढीच आहे, म्हणजे मला असं वाटतंय की आपण प्रत्येकाने किमान 5 लोक तयार करणं गरजेचं आहे, जी मुंबईकडे निघाली पाहिजे. काय अवघड आहे का आपल्यालाही? अवघड आहे का मागची बाजू? का झोपले नाही ना? निवांत चटया टाकलेल्या, चलू दे आपलं भाषण, <laughs> आम्ही आपलं ऐकतो, निघून जातो, असं होऊ देऊ नका. अशातच आपली 40-50 वर्षे गेलेली आणि ह्यातच समाजाचं आपल्या वाटोळं झालेलं आहे. आता वेळ आहे, लक्षात ठेवा की समाजाच्या आरक्षणाचा जो उर्वरित लढा आहे तो आपल्याला जिंकायचा आहे. अनेकांच्या मनामध्ये अनेक प्रश्न असतात, त्यातल्या आपल्या समाजाच्या मनामध्ये तर 100 प्रश्न. एक काम करायला आपण हातात घेतलं की त्याला पहिल्यांदा प्रश्नच प्रश्न म्हणजे उभा करतात, मनामध्ये येतात. अनेकांनी आम्हाला बोलून दाखवलं की सातत्यानं आंदोलन किती दिवस करायची. आता बापूंनी सांगितलं या ठिकाणी की तुम्ही जर अंतरवाली सराटीला सगळेजण जाऊन आलात, ज्या ज्या वेळेस तुम्ही अंतरवाली सराटीमध्ये सगळेजण बैठक नसू द्या, काय नसू द्या, तिथं काय कार्यक्रम नसू द्या, अशा वेळेस गेल्यानंतर सुद्धा तुम्हाला किमान त्या ठिकाणी गेल्यावर पाणी तरी विचारते, तुम्हाला पाणी घ्यायचं का? ती सोय त्या ठिकाणी लोक मागची 2 वर्ष झालं करते. किती वर्ष झालं? 2 वर्ष झालं सातत्यानं तिथं बैठक असली, काय असलं की पाण्यापासून, जेवणापासून, नाश्त्यापासून सगळी सोय लोक ती करते ती. आणि आपल्याला आपण किती वेळा आंदोलनामध्ये सहभागी झालो? आंतरवाली सराटीची एक बैठक, बरोबर आहे. त्याच्यानंतर मुंबईला मागच्या वेळेस आपण एकदा गेलेलो.